नमस्कार. भूमीच्या बाळाचं दुपटं हे भूमीच्या बेडरूममध्ये असतं. आता नेमकं रागिणीने पौर्णिमाला आधीच सांगून ठेवलेलं असतं, हे बघ पौर्णिमा, एकच गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला जर आपली बाजू जिंकायची असेल ना तर भूमीच्या बाळाचं दुपटं हे शोधून काढलंच पाहिजे. आता नेमकं इकडे पौर्णिमाला आठवलेलं असतं की रागिणीने आपल्याला असं म्हटलेलं आहे की दुपटं आपल्याकडे आलंच पाहिजे. आणि नेमकं इकडे दुपटं भूमीच्या रूममध्ये या पौर्णिमाने जाताना पाहिलेलं असतं आणि पौर्णिमा मनातल्या मनात बोलत असते, आता मात्र काही केल्या हे दुपटं माझ्या हाताला लागल्याशिवाय राहणार नाही. आणि भूमी बेडरूममधून बाहेर पडल्यावर लगेचच पौर्णिमा बेडरूममध्ये शिरते. बेडरूममध्ये शिरलेली पौर्णिमा ते दुपटं आपल्या ताब्यात घेते आणि बेडरूममधून बाहेर निघायच्या वेळेला तिला जाणवतं की कोणीतरी बेडरूममध्ये येत आहे. आता जर मी बेडरूममधून बाहेर पडताना समोर दिसले तर निश्चितच कोणाचा ना कोणाचा माझ्यावर अविश्वास जाईल की कोणी नसताना बेडरूममध्ये काय करते, काय करू मी आता, असा विचार आता पौर्णिमाच्या मनात आलेला असतो आणि ती लगेचच कपाटाच्या मागे लपते. आता तिथे आकाश आलेला असतो. आकाश तिथे काहीतरी फाईल चाळत असतो, पण पौर्णिमाला तिथून बाहेर पडता येत नसतं कारण समोरच आकाश उभा असतो. आणि अशातच आता आकाशला एक फोन आलेला असतो. त्या फोनवर बोलण्यात आकाश मग्न होतो आणि पौर्णिमाही स्वतःशी बोलत असते, अडकले मी, जोपर्यंत हा आकाश इथून जात नाही तोपर्यंत मला काही इथून हलता येत नाही. आणि शेवटी आकाशला बाहेर पडावं लागतं आणि आकाश तिथून बाहेर पडताना थेट आता आतून कडी लावण्याऐवजी कडी उघडी ठेवूनच जातो. आणि मग पौर्णिमा ही अलगद आता मोक्याचा फायदा घेत तिथून बाहेर पडलेली असते बाळाचं दुपटं घेत. दुपटं तिने आता आपल्या बेडरूममध्ये नेऊन लपवून ठेवलेलं असतं. आता अशातच आपण पाहतोय आता रागिणीला पौर्णिमाने स्पष्ट सांगितलेलं असतं की बाळाचं दुपटं आता मी माझ्या ताब्यात ठेवलेलं आहे. हे ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, अरे वा, एक नंबर काम केलंस तू, पण तुला नेमकं दुपटं सापडलं कुठे? त्यावर पौर्णिमा म्हणत असते, ते तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला फक्त माझं बक्षीस द्यायचं आहे, आठवतंय ना? त्यावर रागिणी म्हणत असते, नको काळजी करूस तू, ज्या वेळेला ते दुपटं पूर्णपणे नष्ट करशील ना त्यावेळेला मी तुला तुझं बक्षीस देणारच आहे. त्यावर त्या रागिणीला थेट पौर्णिमा म्हणत असते, नष्ट करायची काय गरज आहे, मी अशा ठिकाणी ठेवले ना कोणाच्याही हाताला लागणार नाही. त्यावर रागिणी म्हणत असते, मला रिस्क नकोय, ते तू पूर्णपणे नष्टच कर. त्यावर रागिणीला पौर्णिमा म्हणत असते, ठीक आहे, इकडे आपण पाहतोय आता थेट कोर्टामध्ये भूमी सगळ्यांसमोर आपली बाजू मांडत असते. त्यावेळेला तिथे आता अमोलीची जी वकील असते गीतांजली, ती म्हणत असते, जज साहेब, भूमी मॅडम फक्त आणि फक्त प्रत्येक वेळेला आपले मुद्दे मांडत आहे, पण भूमी मॅडमकडे आपल्याकडे केस जिंकण्यासाठी पुरावा लागतो एवढं नॉलेज नाही आहे का? त्यावर मात्र आता थेट भूमी बोलत असते, गीतांजली ॲडव्होकेट, मला समजतंय तुम्हाला काय म्हणायचं आहे, पण लक्षात घ्या, या वेळेला मात्र मी असा काही पुरावा कोर्टासमोर आणणार आहे ना, ज्यानंतर ही केस पाण्यासारखी एकदम साफ चमकून जाईल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता रागिणीच्या मनात थोडीशी खतखत निर्माण झालेली असते की नक्की भूमी काय करणार आहे, भूमीच्या हातात कोणता वेगळाच पुरावा तर सापडला नाही ना, आणि जर सापडला असेल तर भूमी आपल्याला अजिबातच सोडणार नाही, अशी आता भीती रागिणीच्या मनात उत्पन्न होते. इकडे आपण पाहतोय आता शेवटी रागिणीच्या आणि या चाललेल्या केस संदर्भात जज साहेबांनी आणखी एक तारीख दिलेली असते. त्या तारखेनुसार आता भूमी स्वतःशी बोलत असते, चला मला काही दिवसांची मुदत मिळाली आहे, आता मात्र काही करून मला माझे मुद्दे नाही तर त्या संदर्भात एखादा गडद असा पुरावा आता कोर्टासमोर येत्या तारखेला मांडला पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता मानसी रागिणीकडे आलेली असते. ती म्हणत असते, काय चाललंय आई तुमचं, असं का वागताय तुम्ही? मला माहिती आहे तुम्ही ताईला त्रास देण्यासाठी करत आहात ना. त्यावर रागिणी म्हणत असते, हे बघ मानसी, जास्त शहाणपणा करत असशील तर लक्षात ठेव, तुझा माज उतरवायला मला एक मिनिटही लागणार नाही. असं बोलून आता रागिणीने मानसीचं तोंड गप्प केलेलं असतं. आता मानसी आपल्या बेडरूममध्ये जाऊन स्वतःशी बोलत असते, काय करू मी, कसं करून मला ताईची मदत करता येईल. आणि अशातच आपण पाहतोय आता मानसीने थेट रागिणी आणि पौर्णिमाला बोलताना पाहिलेलं असतं. त्यावेळेला पौर्णिमा रागिणीला म्हणत असते, ओ आई, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी भूमीच्या बाळाचं दुपटं माझ्याच बेडरूममध्ये लपून ठेवलं आहे, चला द्या ना माझं बक्षीस. तेव्हा रागिणी म्हणत असते, अगं मी तुला लपून ठेवायला नाही तर ते नष्ट करायला सांगितलंय. त्यावर लगेचच पौर्णिमा म्हणत असते, ठीक आहे, आज रात्रीपर्यंत नष्ट करते, मग मात्र मला बक्षीस द्यायला विसरू नका. त्यावर रागिणी म्हणत असते, हो ग बाई, देन तुला बक्षीस. आणि अशातच आता मानसी स्वतःशी बोलत असते, म्हणजे भूमिताईच्या बाळाचं दुपटं या नालायक रागिणीच्या पौर्णिमाने थेट जेवटपर्यंत ठेवलं आहे. आणि लगेचच आता मोक्याचा फायदा घेत पौर्णिमा बेडरूममध्ये यायच्या आधी मानसी बेडरूममध्ये शिरून ते दुपटं ते आपल्या ताब्यात घेते आणि सरळ सरळ तिथून बाहेर पडते.
अचानकपणे आपल्या कपाटातून ते दुपटं गायब झालं आहे. त्यामुळे आता पौर्णिमा स्वतःशी बोलत असते, हे कोणाचं काम असेल? नक्कीच रागिणीचं असणार आहे, कारण इतर कोणाला तरी माहिती पण नाही आहे की दुपटं माझ्याकडे आहे. आणि अशातच आता मानसीने ते दुपटं आणून थेट भूमीच्या हातात ठेवलेलं असतं. अचानकपणे आपल्याच बाळाचं दुपटं आपल्याच बहिणीने आपल्याच हातावर ठेवल्यामुळे आता भूमी चांगलीच खुश झालेली असते. भूमी म्हणत असते, मानसी अगं हे तुझ्याकडे कुठून आलं? त्यावर लगेचच आता मानसी म्हणत असते, ताई आणखी कोण चोरणार, जरा विचार कर. त्यावर मात्र आता थेट भूमी म्हणत असते, म्हणजे हे पौर्णिमाने लपवलं होतं? त्यावर लगेचच मानसी म्हणत असते, हो. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, मानसी आता ही केस जिंकण्यापासून मला कोणीही अडवू शकत नाही. हे बाळाचं दुपटं मी आता कोर्टात सगळ्यांसमोर सादर केलं ना, त्यानंतर थेट जज साहेबच निकाल देतील की बाळ माझं आहे. आणि त्यानंतर अमोली जो काही वकिलामार्फत माझ्यावर आरोप करत आहे तो खोटा आहे आणि थेट ही केस इथेच रद्द होईल आणि इथे रागिणीला शिक्षा होणार, कारण रागिणीनेच आत्तापर्यंत जे काही केलं आहे त्यात ती प्रमुख साथीदार आणि हेकर आहे. आणि अशातच आता थेट भुई म्हणत असते, मानसी तूही सांगू शकतेस की बाळाचं दुपटं तुला या पौर्णिमाच्या बेडरूममध्ये सापडलं आणि मग पौर्णिमाला झक मारून सगळं काही सत्य सांगावं लागेल की हे दुपटं तिने कुठून चोरलं आणि तिला कुणी चोरायला सांगितलं. त्यावर मात्र आता थेट मानसी म्हणत असते, ताई आता मात्र यावेळेला तुला जिंकण्यापासून कोणी वाचवू शकत नाही. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की आता रागिणी आणि पौर्णिमाची चांगलीच बूच लागणार आहे. अमोलीही आता तोंडघशी आपटणार आहे आणि भूमीची मात्र सरशी होणार आहे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.